सध्याचं चित्र अत्यंत असमाधानकारक आहे. जर मोदी सरकार निवडून आलं तर पुढच्या पिढीला लोकशाही असणार नाही.
कसं बघता ही सगळी एकूणच अं, गेल्या काही वर्षात राजकीय चित्र समाधानकारक वाटतं का?
हे बघा, माझं वय शहाऐंशी आहे. आम्ही स्वातंत्र्यपूर्वीचाही काळ बघितला आहे, स्वातंत्र्यानंतरचाही पाहिला आहे, काँग्रेसचा काळ बघितला आहे, बाकीच्या पक्षातील लोक यांचं मी एक राजकारण ऐकलेलं. घरी आमच्याकडे सगळ्या पक्षातले लोक यायचे, त्यांचे विचार ऐकलेले. पण सध्याचं चित्र अत्यंत असमाधानकारक आहे आणि विशेषतः जे स्वातंत्र्य चळवळीत ज्यांनी भाग घेतला आहे किंवा संयुक्त महाराष्ट्र चळवळीत ज्यांनी भाग, त्यांना हे अत्यंत दुःख की पुढच्या पिढीला आम्ही काय देतोय. पुढ जर मोदी सरकार निवडून आलं तर पुढच्या पिढीला लोकशाही असणार नाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य असणार नाही. तेव्हा आपले लोक शहाणे आहेत आणि हे बुद्धिजीवी वर्ग आहेत ना, मध्यम वर्ग, त्यांच्यापेक्षा मला वाटतं शेतकरी वर्ग शहाणा आहे. तेव्हा बुद्धिजीवी लोकांनी सुद्धा विचार करावा आणि एकजुटीने मोदी सरकार घालवावं असं मला वाटतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.